नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी मोठी बातमी आहे. आरोग्य विभागाअंतर्गत अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विविध चौदा संवर्गातील पदे भरली जात आहेत. नेमकी कुठली कुठली पदे आहेत, पात्रता काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग खाते अंतर्गत ही भरती होत आहे. मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था. तुमची महानगरपालिका किंवा तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्ह्याची किंवा त्या महानगरपालिकेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. आपल्याला माहित असेल मित्रांनो की राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जी भरती अकरा अकरा महिन्यांसाठी करार पद्धतीवर केली जात असते, तशाच पद्धतीची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमचा कामाचा तपशील पाहून तो करार त्या ठिकाणी वाढून देखील दिला जाऊ शकतो आणि यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा लेखी होत नाही, तोंडी परीक्षा होत नाही. केवळ तुमच्या शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती, तुमच्या अनुभवावरती, तुमच्या शिक्षणावरती तुमची ही भरती या ठिकाणी केली जात असते. त्यावरच आधारित मेरिट लिस्ट सार्वजनिक आरोग्य विभागाकडून लावली जात असते. तर बघा मित्रांनो, या जाहिरातीचा पी डी एफ जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला पुन्हा एकदा वाचायचं असल्यास वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, मुंबई जिल्ह्यामध्येच तुमचं जॉब लोकेशन असणार आहे हे लक्षात राहू द्या. मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था जी आहे, जी की राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत जी रिक्त पदे आहेत ती भरली जात आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये विविध पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर आता डायरेक्टली आपण कोणती कोणती पदे आहेत, पात्रता काय, वयोमर्यादा, एकत्रित मानधन सविस्तर माहिती पाहूया. तर पहिल्या पदाचं नाव आहे वैद्यकीय अधिकारी, जिल्हा क्षयरोग केंद्र. या ठिकाणी जागेच्या विवरणाचा तपशील देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. एकूण पाच जागा आहेत. शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे M B B S, doctor लेवलचं पद आहे, साठ हजार रुपये एकत्रित मानधन असणार आहे. त्याच्यानंतर हे देखील वरिष्ठ वैद्यकीय अधिकारीचं पद आहे, डॉक्टर लेवलचं पद आहे, यासाठी चार जागा आहेत, साठ हजार रुपये एकत्रित मानधन असणार आहे. त्यानंतर तिसरं पद आहे वैद्यकीय अधिकारीचं आणि याची लोकेशन असणार आहे वैद्यकीय महाविद्यालय मेडिकल कॉलेजमध्ये. एकूण तीन जागा आहेत, एम बी बी एस पात्रता मागितलेली आहे, डॉक्टर लेवलचंच पद आहे, साठ हजार रुपये प्रतिमाह एकत्रित मानधन आहे. त्यानंतर मायक्रोबायोलॉजिस्ट म्हणजेच सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ यासाठी एक जागा आहे, एम डी मायक्रोबायोलॉजी यासाठी देखील P H D medical biology किंवा M S C medical biology जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या ठिकाणी एक्सपिरियन्स असणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. प्रेफरन्शियल क्वालिफिकेशन अशा पद्धतीचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पंच्याहत्तर हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. साथीचे रोग विशेषज्ञ किंवा एपिडेमिओलॉजिस्ट सहाय्यक कार्यक्रम अधिकारी असं देखील त्याला आपण म्हणू शकतो. एक जागा आहे, ही देखील डॉक्टर लेवलचं पद आहे. यासाठी एम बी बी एस पात्रता मागितलेली आहे. पंचावन्न हजार रुपये आणि एम बी बी एस असणाऱ्यांना पाच हजार रुपये अधिक अशा पद्धतीनं या ठिकाणी एकत्रित मानधन असणार आहे. वरिष्ठ डॉट्स प्लस क्षय एच आय व्ही पर्यवेक्षक एस डी पी एस या पदासाठी दोन जागा आहे. यासाठी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे graduate recognise sanitary inspector course and certificate course in computer operation minimum two months, permanent two wheeler licence असणं गरजेचं आहे आणि त्यांना टू व्हीलर ड्रायव्हिंग करता येणं आवश्यक आहे. ही जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट, एक जागा आहे. Graduate in any diploma in computer application किंवा समतुल्य, त्यासोबतच technical education, data entry operator, त्यासोबत तुमच्याकडे इंग्लिश टायपिंग फोर्टी किंवा लोकल लँग्वेज तुम्हाला आलेली टायपिंग करता येणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमच्याकडे कम्प्युटर नॉलेज देखील असणं गरजेचं आहे. M S Word, M S Excel, P P T वगैरे. तीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट या पदासाठी. त्यानंतर पुढचं पद आहे टी बी हेल्थ व्हिजिटर, यासाठी सोळा जागा आहेत. ग्रॅज्युएट इन सायन्स मागितलेला आहे. जर तुम्ही सायन्समधून पदवीधर असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबत दहावी प्लस बारावी science and experience of working कशामधून M P W, L H V, A N M, health worker certificate किंवा higher course in health education किंवा काउन्सिलिंग मधून जर तुमचा अनुभव असेल किंवा tuberculosis health visitor recognised course मधून तुम्ही जर केलेला असेल, सर्टिफिकेट असेल कम्प्युटर ऑपरेटरचा तुमच्याकडे दोन महिन्याचा, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. टी बी हेल्थ व्हिजिटरसाठी पंधरा हजार प्लस पंधराशे टी ए तुम्हाला मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे. त्यानंतर फार्मासिस्टचं पद आहे, दोन जागा आहेत. डिग्री किंवा डिप्लोमा फार्मसी फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून तुम्ही केलेला असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे लॅब टेक्निशियन, यासाठी एक जागा आहे. इंटरमिजिएट म्हणजे दहावी प्लस बारावी आणि डिप्लोमा जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडे certified course in medical laboratory टेक्नॉलॉजीचा असेल तर तुम्ही त्यासाठी देखील अर्ज करू शकता किंवा या मागितलेल्या क्वालिफिकेशनच्या समतुल्य तुमच्याकडे जर कोणतंही शिक्षण असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पी पी एम कोऑर्डिनेटर यासाठी एक जागा आहे. पी जी मागितलेला आहे म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट मागितलेला आहे. वन इयर एक्सपिरियन्स मागितलेला आहे in field of communication, A C S M, public private partnership किंवा हेल्थ प्रोजेक्टमधून जर तुमचा एक्सपिरियन्स असेल किंवा तुमच्याकडे त्यासोबत तुमच्याकडे दो टू व्हीलर चालवण्याचं परमनंट लायसन्स पाहिजे, टू व्हीलर तुम्हाला चालवता आली पाहिजे. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्टोअर असिस्टंट, यासाठी एक जागा आहे. दहावी प्लस बारावी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक, यासाठी पाच जागा आहेत. Bachelor's degree recognised sanitary inspector course मागितलेला आहे. कम्प्युटर ऑपरेटरचा कोर्स कंप्लीट असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणे गरजेचं आहे. तुम्हाला ड्रायव्हिंग चालवता आली पाहिजे. यासाठी वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तर आता शेवटचं पद आहे वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यासाठी आठ जागा आहेत. यासाठी पात्रता मागितलेली आहे M S C medical microbiology, applied microbiology असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. General microbiology, biotechnology, biochemistry with or without D M L T जर तुमचं शिक्षण असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पंचवीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तीन वर्ष किंवा पाच वर्ष त्यासोबत टी बी बॅक्टेरियोलॉजी या पदाबाबतीत अनुभव तुमच्याकडे असेल तीन वर्षाचा किंवा पाच वर्षाचा तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. तर अशा पद्धतीचे चौदा संवर्गातील पदे आहेत. या बाबतीतची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. आता पुढील माहिती पाहूया. तर मित्रांनो, संपूर्ण जाहिरात पुन्हा एकदा तुम्ही निवांत वाचू शकता. जाहिरातीचा पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे. तर आता जर तुम्हाला या पदासाठी अर्ज करायचा असेल तर याची शेवटची दिनांक आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे त्या बाबतीत या ठिकाणी सूचना देण्यात आल्या आहेत. जसं की आता सुरुवातीला सांगितलं होतं, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत आराखड्यानुसार मंजूर पदांपैकी रिक्त पदे भरण्याकरिता ही जाहिरात या ठिकाणी या संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर गुगल फॉर्मची एक लिंक देण्यात आली आहे. या गुगल फॉर्मच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अशा पद्धत तुमच्यासमोर एक गुगलचा फॉर्म ओपन होईल, त्यामध्ये तुमची सविस्तर माहिती भरून तो फॉर्म तुम्ही सबमिट करायचा आहे. पूर्ण भरलेल्या फॉर्मची एक प्रिंट काढायची आहे. त्या त्यानुसार तुमची सर्व कागदपत्रे त्याला अटॅच करून मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था उपकार्यकारी आरोग्य अधिकारी टी बी यांचे कार्यालय, पहिला माळा, बावलावाडी म्युनिसिपल कार्यालय, वोल्टास हाऊस समोर, doctor B Ambedkar road, Chinchpokli, Mumbai येथे शासकीय सुट्टीचे दिवस वगळून प्रत्यक्षात बाय हँड व कुरिअरने सादर करण्यात यावेत. दिलेल्या मुदतीनंतर सादर करण्यात आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. टपालाने किंवा कुरिअरने सादर करण्यात आलेले विहित कालावधीत या कार्यालयात पोहोचतील अशा बेताने दक्षता घ्यायची आहे. उशिरा प्राप्त अर्ज जर दाखल झाला तर त्याची दखल घेतली जाणार नाही. अर्जदाराने प्रत्यक्ष भरलेल्या फॉर्मची प्रत या कार्यालयास प्राप्त नसल्यास अर्जाचा संपूर्ण अर्ज अपूर्ण समजण्यात येऊन तो रद्द करण्यात येईल. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी सूचना देण्यात आल्या आहेत. गुगल फॉर्मची लिंक देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला जर आता या अर्जासोबतचा शुल्काचा भरणा जो आहे तो ऑनलाईन पद्धतीनं करायचा आहे तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एकशे पन्नास रुपये फीस आहे आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपयाच्या रकमेचा शुल्क असेल. फीस असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी बँक नेम देण्यात आलेला आहे, अकाउंट नंबर देण्यात आलेला आहे आणि I F S C code देखील देण्यात आलेला आहे. यावर तुम्ही फीस पेड करू शकता. फीस पेड केल्याबाबतची प्रिंट तुम्हाला काढायची आहे आणि ती देखील तुम्हाला सोबत जोडून पाठवायची आहे. अर्ज शुल्काचा ऑनलाईन भरणा केलेल्या पावतीशिवाय तुमचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही. या ठिकाणी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. तर आता जी ड्राफ्टर लेवलची जी पदे आहेत त्यांच्यासाठी मुलाखत घेतली जाईल, पण बाकीची जी उर्वरित पदे आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा नाही. केवळ पदाकरिता आवश्यक किमान अर्हता असल्यास त्याला एवढे गुण दिले जातील. पदाकरिता आवश्यक अतिरिक्त पात्रता असेल तुमच्याकडे तर त्यांना एवढे गुण दिले जातील. अशा पद्धतीने या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस देण्यात आलेली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. तुम्हाला जर अर्ज करण्यासाठी ती लिंक ओपन होत नसेल तर या ठिकाणी यांनी स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. हा स्कॅनर तुम्ही स्कॅन करून तुमचा फॉर्म तुम्ही फिलअप करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला कोणती कोणती कागदपत्रे जोडून द्यायची आहे त्याची लिस्ट या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही नीट वाचून घ्यायचे आणि सविस्तर अर्ज भरून सविस्तर कागदपत्रे जोडून तुम्ही फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.